मनसेचा चाळीसगावात हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात एल्गार, शेरेगावच्या सरपंचांचा सत्कार तर उपसरपंचांचा पक्षप्रवेश. चाळीसगाव, 3 जुलै 2025. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात 5 जुलै रोजी मुंबईत होणाऱ्या विजय मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक महत्त्वपूर्ण बैठक आज चाळीसगाव येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली. या बैठकीला मनसेचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अनिलजी वाघ साहेब, उपजिल्हाध्यक्ष माननीय श्री प्रज्वलजी चव्हाण, माननीय श्री डॉक्टर बाळासाहेब पाटील आणि भडगाव तालुकाध्यक्ष माननीय श्री सागरजी पाटील यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी चाळीसगाव तालुका मनसे अध्यक्ष माननीय श्री भालचंद्र अण्णा पाटील यांची शिरसगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल जिल्हाध्यक्ष अनिलजी वाघ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा मनसेसाठी एक महत्त्वाचा क्षण ठरला. याच बैठकीत शिरसगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री संजय बिऱ्हाडे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह मनसेमध्ये पक्षप्रवेश केला, ज्यामुळे पक्षाची ताकद चाळीसगाव तालुक्यात आणखी वाढल्याचे दिसून आले. यावेळी शहराध्यक्ष श्री खरचाने साहेब, तालुका उपाध्यक्ष श्री राज राठोड, श्री सचिन पाटील, श्री राहुल राठोड, शाखाध्यक्ष श्री गोपाळ पवार, मनविसे तालुकाध्यक्ष श्री दिलीपजी शेरे आणि मनविसे शहराध्यक्ष श्री किशोरजी कसबे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चाळीसगाव तालुका आणि शहरातून असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. जिल्हाध्यक्षांच्या सूचनेनुसार उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नावाचा जयघोष केला. येत्या 5 तारखेला मुंबईत होणाऱ्या विजय मेळाव्यासाठी चाळीसगावहून 40 ते 50 कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाल्याचे तालुकाध्यक्षांनी व शहराध्यक्षांनी कळवले आहे. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधातील मनसेची ही भूमिका आणि वाढता पाठिंबा आगामी काळात महत्त्वाचा ठरणार आहे.